हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नाही बाळा, तर चला आज आपल्याला बनवायची आहे, दाखवते तुम्हाला काय बनवायचं आहे. आज आपल्याला बनवायची आहे राजगिरा भाजी. ही उपवासाला चालते. तर मी स्वच्छ म्हणजे धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने आणि आता पाण्यामध्ये ठेवली. तर चला आता याची रेसिपी दाखवते तुम्हाला. आपला उपवासाला कसं साधन सोपंच असतं, तसं प्रत्येकालाच माहिती आहे, पण आज बनवून दाखवते तुम्हाला. चला तर हे बघा, इथं मी सहा मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे आता खलबत्त्यात कुटून घेणार आहे. चला, मिरची कुटताना जरा साईडला व्हायचं. तर हे बघा, आपली मिरची बारीक करून घेतलेली आहे मी. तर आता ठेवूया कढई. तर हे बघा, मी आता कढई तापवायला ठेवली, गॅस मागं करते म्हणजे तुम्हाला पण दिसेल. तर याच्यात टाकूया पहिले ते तेल टाकूया, थोडंसं टाकायचं कारण आपल्याला थोडी बनवायची आहे ना, त्यासाठी इथे मी तेल टाकलेलं आहे. आता हे गरम होऊ द्यायचं. काय लावायचं काय पिलू? हां थांब. हां, तर ही जी मिरची आपण घेतलेली आहे याच्यात टाकूया. फ्रीज बंद करा. आमच्या हर्षला सारखं फ्रीज उघडायला लागतं, त्याला फ्रीजशिवाय काहीच नाही जमत. त्याला असं वाटतं खायचं म्हणलं की सगळं फ्रीजमध्येच असतं, त्यामुळे आता हे बघा छान तळली आता ही. मागे हो, हां तळली. आता जी भाजी आपण धुवून घेतलेली आहे अशी पाण्यातून काढायची आणि याच्यात टाकून द्यायची. मोकळी व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचं त्याचं. नको रे बाळा हर्षू, नको, बंद कर फ्रीज. हां चला इकडे फ्रीज बंद कर, फ्रीज बंद कर पिला. त्याला फ्रीजच लागतो. तर त्याच्यात टाकूया चवीनुसार मीठ, थोडंसं, जास्त नाही टाकायचं. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. ते शौर्यला सांग मम्मी बोलवते, त्याची फोन येतोय. शौर्याच्या मम्मीचा फोन येतोय, त्याला सांग. गेला गेला.
जा तिकडे.
भूक लागली.
हो बाळा, तुला देते ना, तुमचं झालेलं आहे, माझं आहे उपवासाचं. हम्म.
भूक लागली.
हे बघा, आता ही छान होऊ द्यायची. हिच्यात फक्त आपण हिरवी मिरची आणि हळद एवढंच टाकू शकतो आणि थोडासा लागला तर शेंगदाण्याचं कूट एवढंच टाकू शकतो, याच्यावर काही टाकू नाही शकत कारण उपवासाला चालतच नाही. तुम्ही काय काय खातात हे नक्की सांगा. आमच्या इकडे भेंडी खातात, त्याच्यानंतर ही राजगिरा भाजी इकडे भेटते, गावाकडे नाही भेटत, पण मग इकडं भेटते. तर मग ही कशी पे लावली आता पेरलेली असते ना इकडं, त्यामुळे इकडं असं या पुणा साईडला भेटते, पण गावाकडे नाही भेटत. ती शेतात उगवलेली असते, ती माहीत नाही ती खाती का खात्या की नाही ती ती भाजी मम्मी. तर भेंडी खातात, त्यानंतर आपलं जे वरईचं पी पीठ असतं ते खातात, म्हणजे भाकर खातात त्याची, आणि सा साबू खिचडी वगैरे एवढं मी खात असते. आणि एक टायमालाच मी मग असं जेवण व्यवस्थित करते संध्याकाळीच, कारण दिवसभर कसा पण निघतो आपलं थोडंसं खाऊन पण, पण संध्याकाळी नाही होत, त्यामुळे असं. तर तुम्ही काय खाता ते नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आपली भाजी तयार होतेच आहे. तर चला आता भाजी आपण इथं शिजू देऊ आणि इकडे भाकर बनवूया. तर चला आता आपण बनवूया भाकर. त्यासाठी मी तिकडे तवा गरम करायला ठेवला आहे आणि याच्यात घेऊया वरईचं पीठ. हे आपल्याला एकच भाकर बनवायची आहे, त्या हिशोबाने घेऊ आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. या पिठाला आहे ना थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे ना थोडं थोडं हे करूनच मळायची असते. ही भाकर तुम्ही कशी बनवतात हे नक्की सांगा. व्यवस्थित मळून घ्यायची. भाजी पण शिजतेच आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच मळायची व्यवस्थित. कुणाकुणाला ही भाकर आवडते किंवा आवडत नाही ते सांगा. मला तर जास्त नाही आवडत, कारण ही आपली बाजरीची वगैरे कशी केली का थोडीशी हे होते, ही आहे ना अशी म्हणजे अशी गिळगिळ असते ना त्या प्रकारे लागते. मग मी काय करते, जास्त वेळ तव्यावर ठेवते, मग थोडीशी कडक झाली की खाऊ वाटते.
असंच करते मी. तुम्ही कशी करता ते नक्की सांगा, म्हणजे मला पण एक कळेल याचं काय काय बनवतात. मला तर माहिती आहे बऱ्यापैकी या पिठाचे धिरडे वगैरे सगळं बनतं. येईलच तुमच्यापर्यंत एक एक व्हिडिओ. काल आपला भजनचा व्हिडिओ आलेला आहे याच पिठाचे, आपण केलेले बटाटा आणि या पिठाची आपली मिक्स भजी, ती रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा आणि कशी वाटली हे पण सांगा. आता हे मागं काय झालं माहिती का, टाईमच भेटला नाही व्हिडिओ काढण्यासाठी. घरातला आवरसावर चालू होती दसऱ्याचं, घड बसतात त्यामुळे, आणि टाईम पण नव्हता भेटत, तर त्याच्यामुळं बाकीचा व्हिडिओ वगैरे राहूनच गेले. आणि थोडासा गॅप पडला ना की माणसाला त्या गोष्टीचा कंटाळा येत असतो मग. पण मी परत सुरुवात केली आहे छान. तर आता ही व्यवस्थित थापते मी व्यवस्थित. ते काय होतं चिरते ना, त्यामुळे व्यवस्थित तशी हे करून घ्यायची. चला व्यवस्थित थापते मी, मग दाखवते. तर ही बघा छानपैकी आपली भाकर थापून झालेली आहे. इकडं तवा ठेवला आहे गरम करायला आणि ही भाजी चला हिला आता व्यवस्थित घालून बघूया. व्यवस्थित होत आलेली. केवढी भाजी होती शिजून बघा केवढी झाली आहे. आता थोडासा गॅ गॅस कमी करूया, म्हणजे व्यवस्थित शिजेल आपली भाजी. त्यावर आता इकडे भाकर टाकते मी. चला तर ही बघा भाकर टाकून घेतलेली मी, त्याला पाणी लावले आणि इथं भाजी पण रेडी होत आलेली आहे आपली. चला भाकर झाल्यावर दाखवते. तर हे बघा आपले धनं कसे उगवले, तुमचे उगवले की हे नक्की सांगा. हे बघा किती छान आले बघा, उतरायला लागले. आणि आपला दिवा पण आहे तसंच चालू आहे. इकडे देवीचा टाक आहे, हा आपला देवारा. तर हे बघा किती छान उगवले, किती छान आले बघा. चला आता बघूया जेवण. तर हे बघा आपलं जेवण रेडी झालेलं आहे. आपली याची भाजी राजगिरा भाजी आणि तांदळा आपली याची भाकर, वराईचे तांदूळ असतात ना त्याची भाकर झालेली आहे बनवून. तर कशी वाटली नक्की सांगा. आपली आज ही छोटीशी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा रेसिपी, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ते लाईटचा उजेड असे होतो ना, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो. आणि आता देवीचे पाठ वगैरे चालू आहे. म्हणजे आम्ही ज्या मैत्रिणी आहेत ना इथल्या गल्लीतल्या, तर प्रत्येकीच्या घरी जाऊन आम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचत असतो. तर त्याचा पण एखादा व्हिडिओ काढेन मी तुमच्यासाठी खास. तर चला बाय बाय.